शहरातील शासकीय इमारती गुटख्यानं लालच लाल. तहसील कार्यालय लाल, नगरपालिका लाल, दुय्यम निबंधक कार्यालय लाल, कोपरगाव बस स्थानक लाल. माझं गाव चॅनलनं कोपरगाव शहरात सुरू असलेल्या अवैधरित्या बेकायदेशीर गुटखा विक्री सुरू असल्याची वृत्त लावल्यानं गुटखा विक्री करणाऱ्यांचं धाबं चांगलंच दणाणलंय. शहरामध्ये बातमीनंतर छुप्या पद्धतीनं भाव वाढून गुटखा विक्री केली जाते, मात्र पोलीस प्रशासनानं कोणतीही ठोस कारवाई केली नसल्याचं दिसून येते. तर शासनाने लाखो रुपये खर्च करून कोपरगाव शहरात तयार केलेल्या प्रशासकीय कार्यालयातील अनेक भिंती, खिडक्या, प्रवेशद्वार, जिने, काणेकोपरे असे अनेक प्रथमदर्शनी भागावर काही मोजक्या बेजबाबदार नागरिकांनी गुटखा खाऊन निर्लज्जपणे पिचकाऱ्या मारत लालेलाल करून दुर्गंधी निर्माण करत किळसवाणे चित्र निर्माण केल्याचं बघायला मिळत आहे. या अस्वच्छतेमुळे परिसरात रोगराई देखील वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच शहरात देखील अनेक परिसरात गुटखा खाणाऱ्या निर्लज्ज नागरिकांकडून लाल पिचकाऱ्या मारण्याचं काम सुरूच आहे. कारण शहरात गुटखा सहजरित्या कुठेही उपलब्ध होतोय. अन्न व औषध प्रशासन आणि पोलीस प्रशासनामार्फत कोपरगाव शहरात चालणाऱ्या अवैध गुटखा आणि मावा विक्रीला आळा बसेल की नाही हे बघणं आता यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे. माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.